शुभ सकाळ सर्वांना आणि जय शिवराय. तर आता बघा, <clears throat> मी सकाळी सकाळी माझं सगळं आवरलेलं आहे आणि इथे बघा, थांबा दाखवते. मला आता खायचे आहे पराठे आणि त्याच्यासाठी ही आपली तयारी चालली आहे.
पराठ्यासाठी शेवच विसरलो.
आला का?
शेव शेव विसरलो.
काय झालं? शेव विसरला का? आज मी करणार होते शेवचे पराठे. आर्यन दादाला खायची इच्छा झाली आहे.
कुठे ठेवले?
बघा काय घेऊन आलाय दळण. मी म्हटलं घेऊन ये, कारण की हे बघा झालं होता पीठ मळायचं चाललं होतं माझं. पीठ मळत होते, म्हटलं हा घेऊ पीठ, अजून मला कमी पडत होतं म्हणून थांबले होते, कारण हे दळण आणायला गेले होते साहेब आणि आलेत आणि आता येता येता शेवच विसरली. आता पराठे कसे करायचे,
आता काय बटाटा आहे का घरात?
कसे करायचे पराठे
बटाटा बिटाटा आहे का घरात? त्याचीच कर. का ते पण आणायचे.
आता तेही आणायचेत. ॲक्च्युली कालच मी तुला बोलत होते भाजीला जाऊ करून.
अवघड काम झालं आता. जातो जातो आता बटाटे घेऊन येतो. बटाटे शेव आणायला पर पुढे जायला लागेल आता मला.
<laughs> शेवच घेऊन ये, कारण की मला ते शेवचे पराठे आता परवडतील. बटाटा परत आणा, उकडा आणि मग त्याच्यामध्ये मसाला टाका आणि मग ते भरा आणि मग ते करा. मग तुला चालेल का एवढा वेळ थांबलेला?
हा चालेल, हा चालेल, मी आंघोळ करतो तोपर्यंत.
मग तू एवढा वेळ थांबशील का?
आंघोळ करतो तोपर्यंत.
काय करू, मला तर डोकं चाले ना. शेव आणली असती तर पटकन लगेचच्या लगेच पराठे झाले असते.
तसं ते पीठ मळल्यावर तू ठेवणारच आहे असं तसं थोडा वेळ लागणारच आहे, मग तेवढे बटाटे उकडून होतील.
थोडा वेळ म्हणजे काही दोन मिनिटात करीन मी पराठ्यांना, पीठ भिजायला नाही लागत.
शेवसाठी आता पुढे जायला लागेल मला परत.
अरे किती दिवस झाले शेवचे पराठे नाही खाल्ले. बटाट्याचे तर नेहमी खातो.
बटाट्याचे पण हा नेहमी खातो, कधी खाल्ले ग? किती दिवस झाले ते पण नाही खाल्ले. खाल्ले बटाटे.
कसे भांडतो बघ ते पराठ्यासाठी.
काय करते सांग पटकन मला जायला. कांद्याचे करून टाक.
<laughs> न्यू रेसिपी का कांद्याचे पराठे?
जे आहे का ते तू कर काय करायचे ते, मग पटकन सांग मला, म्हणजे मला जाऊन आणताय.
अं, बरं ठीक आहे, एक काम कर, बटाटाच घेऊन ये, बटाट्याचे पराठे करू.
हम्म ठीक आहे.
चला झालं, फायनल झालेलं आहे आमचं बटाटे पराठे करायचंय. तर चला मी तोपर्यंत पीठ मळून घेते. चला आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.